बरेचदा घरामध्ये चपात्या तशाच पडून राहतात आणि आज आपण फक्त दोन चपात्यापासून एकदम नवीन आणि झटपट होणारी भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर एका मिक्सर जारमध्ये ना मी चार ते पाच अशा हिरव्यागार मिरच्या टाकून घेतल्या. त्यामध्ये शेंगदाणे, काही लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात, थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त फिरवून घ्यायचे मिक्सरला. आता ते मिक्सरला फिरवून घेतलं आहे, बाजूला ठेवलेलं आहे. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल छान गरम करून घ्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये टाकूया मस्तपैकी असे जिरे आणि थोडीशी मोहरी. मोहरी जिरे छान फुलून द्यायचे. आणि आता थोडासा खोडून लसूण टाकून घेत आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकलेला. आता कढीपत्त्याची पानं लईच बारकुलीत बरं का, कढीपत्त्याला कढीपत्ताच येत नव्हता, त्यामुळे आव होता तेवढा काढून आणला आणि लगेच टाकून घेतला. आणि बारीक चिरलेला कांदा पण टाकून घेतला, मस्तपैकी असा छान परतून घेतला. आणि जे वाटण मिक्सरला बारीक करून घेतलं होतं ना, शेंगदाणे, मिरची, त्याचबरोबर कोथिंबीर, लसणाचं, ते पण यामध्ये असं छान टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, सॉरी मिक्स. आता हे छान मिक्स झालं की यामध्ये हळदी पावडर टाकून घ्यायची आणि परत छान असं व्यवस्थितपणे परतून घेऊया. कांदा जितका छान आणि व्यवस्थित परतेल ना तो आणखीनच खाण्यासाठी मस्त लागतो बरं का मंडळी. तर पहा इथं हे परतलेलं आहे, यात आता पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारणतः इथे मी दोन तांबे पाणी टाकून घेणार आहे. पाणी नाही ते थोडंसं जास्त वापरा, म्हणजे नंतरची रेसिपी होणार आहे ना एकदम छान लागते. त्याचबरोबर मस्त अशी पातळ पातळ खायला छान लागते. तर पहा इथं दोन तांबे पाणी टाकून घेतलेले आहे आणि त्यात आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. चपात्यामध्ये ना आपण अगोदर मीठ टाकलेलं राहतं, त्यामुळे मीठ हिशोबाने टाका, नाहीतर खरट होईल. आता यावरतून अशी मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकायची. यात आता मी थोडीशी मूठभर तुरीची डाळ टाकते. तुरीच्या डाळीने सुद्धा ही रेसिपी खायला आणखीनच भन्नाट लागते बरं का, त्यामुळे नक्कीच टाका. आणि ते काय घेतलेलं आहे, वाळून घेतलेल्या चपात्या बारीक याचा चुरा करून घेतलेला आहे. आणि आता याचा चुरा केलेला लगेच यामध्ये उकळी आली की यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असं कमी गॅसवर आपल्याला मंद आचेवर पाच मिनटं शिजवून घ्यायचे. फक्त पाच मिनटात बनवून तयार होते. बरेचदा भाजी चपाती खायचा कंटाळा येतो आणि कधी कधी चपात्या पण शिल्लक पडतात ना, तर अशी रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा, एकदम भारी लागते. आणि हिरव्या हिरव्या मिरचीची म्हटल्यावर ते खाण्यासाठी आणखीनच जबरदस्त. पहा दिसायला तर एवढी भारी दिसते ना. तर मस्तपैकी ते तयार झालेली फक्त पाच मिनटात मस्तपैकी ताटात काढून घेतली. ताक घेतलं आहे, त्याचबरोबर दहीसोबत पण खाऊ शकता. तर मस्तपैकी आपले शिळ्या चपातीचे तुकडे बनवून तयार झालेत. कसे वाटले नक्की सांगा, आवडली तर नक्कीच लाईक.